नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भिंगारमध्ये श्री संत जनार्दन स्वामी महाराज दिंडीचे हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने स्वागत. हातात टाळ घेऊन आमदार जगताप दिंडीत सहभागी. पंढरीच्या वारीसाठी निघालेल्या श्री संत जनार्दन स्वामी महाराज पालखी पायी दिंडीचे भिंगारमध्ये आगमन होताच हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने भक्तिमय वातावरणात जय हरी विठ्ठल श्रीहरी विठ्ठलच्या गजरात स्वागत करण्यात आले. शहरात पहिल्या दिंडीचे आगमन झाले असताना वारकरींमुळे वातावरण प्रफुल्लित व भक्तिमय बनले होते. आमदार संग्राम जगताप यांनी टाळ घेऊन जय हरी विठ्ठलाचा गजर करत दिंडीत सहभाग नोंदवला. हरदिनचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सर्वेश सपकाळ, प्रांजली सपकाळ व अभिजित सपकाळ यांनी रथातील पादुका डोक्यावर घेऊन परिसरातून मिरवल्या. दिंडीतील वारकऱ्यांनी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री नामदेव तुकारामाचा जयघोष केला. यावेळी रावसाहेब झावरे, अभिजित सपकाळ, जहीर सय्यद, रमेश वराडे, मनोहर दरवडे, सतीश सपकाळ, दीपक धाडगे, मच्छिंद्र बेरड, संतोष हजारे, अशोक पराते, बाळासाहेब बेरड, विशाल बेलपवार, बाबासाहेब नागपुरे, शंकरराव बहिरट, इवान सपकाळ, दीपक लिपाणे, श्रीरंग देवकुळे, दीपक बडदे, मतीन ठाकरे, संकेत झोडगे, भाऊसाहेब गुंजाळ, अस्लम शेख, योगेश करांडे, ओम माळगे, सदाशिव मांढरे, ओम सपकाळ, धीरज नागपुरे, राजेश माळगे, अय्याज शेख, प्रांजली सपकाळ, संगीता सपकाळ, सिंधुताई सपकाळ, अनिता शेलार, यशोदाबाई झावरे, माधवी माळगे, शीतल सपकाळ, लीलाबाई सपकाळ, दीपाली सपकाळ, माही माळगे आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आनंदेवाडी श्री क्षेत्र देवगिरी दौलताबाद जिल्हा औरंगाबाद येथून श्री संत जनार्दन स्वामी महाराज पालखी पायी दिंडी आषाढी वारीसाठी निघाली आहे. दिंडीचे भिंगारमध्ये मोठ्या भक्तिभावाने स्वागत करण्यात आले. नगर करमाळा मार्गे ही दिंडी पंढरपूरला प्रस्थान करणार आहे. सपकाळ परिवाराच्या वतीने पालखीतील पादुकांचे पूजन करण्यात आले तर आमदार जगताप यांच्या हस्ते आरती करण्यात आली. दिंडीचे प्रमुख हबप उद्धव महाराज आनंदे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. संजय सपकाळ म्हणाले की या दिंडीचे भिंगार शहरात दरवर्षी मोठ्या उत्साहात व भक्तिभावाने स्वागत करण्यात येते. दिंडीला एकशे तेरा वर्षाची परंपरा असून शहरात सर्वप्रथम दाखल होणारी ही दिंडी असल्याचे त्यांनी सांगितले. आमदार संग्राम जगताप म्हणाले की वारकऱ्यांच्या आगमनाने शहरातील वातावरण भक्तिमय बनले असून त्यांच्या स्वागताला पावसाच्या सरी देखील बरसत आहे. संपूर्ण वातावरण हर्ष उल्हासाने बहरले असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी दिंडीतील वारकऱ्यांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले.
नगर शहरातील भिंगार उपनगरामध्ये सालाबादप्रमाणे आषाढी वारीच्या निमित्तानं दौलताबाद या ठिकाणाहून या दिंडीचं प्रस्थान पंढरपूर या ठिकाणी होत असताना या भिंगार उपनगरामध्ये सपकाळ परिवाराच्या वतीनं संजूभाऊ सपकाळ यांच्या पुढाकारातनं या दिंडीचं स्वागत केलं जातं. विसाव्यानंतर चहापान आणि अल्पोपहाराचा कार्यक्रम हा गेल्या अनेक वर्षापासूनचा एक उपक्रम या संपूर्ण वारकरी संप्रदायाला कुठेतरी एक चांगल्या प्रकारे एक वेगळा वारसा चालवण्याकरता एक हा एक वेगळा उपक्रम त्यांच्या पुढाकारात त्यांच्या परिवाराच्या पुढाकारातून चालवला जातो. आणि यावर्षी देखील हा कार्यक्रम त्यांच्या परिवाराच्या वतीने या ठिकाणी आज आयोजित करण्यात गेला. त्याकरता आपण सर्वच या दिंडीमध्ये सहभागी झाल्या सर्व आमचे वारकरी बंधू भगिनी यांचं मी सपकाळ परिवाराच्या वतीने असेल, भिंगारवासियांच्या वतीने असेल, या नगर शहरामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो आणि तुम्हाला पुढच्या प्रवासाकरता प्रस्थानाकरता मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. महाराज देखील या ठिकाणी आपण आलात, आपल्या सर्वांचे या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक असे आभार व्यक्त करतो.
जनार्दन स्वामी महाराज पालखीचं आपण या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. गेले अनेक वर्षापासून ची परंपरा, जवळजवळ दीडशे वर्षापासूनची ही परंपरा या ठिकाणी चालू आहे. हे करत असताना आपल्या भिंगारमध्ये दोन दिवसाचा मुक्काम या पालखीचा आहे, या दिंडीचा आहे. या पालखीचे प्रमुख उद्धव महाराज, हरिभक्तपरायण उद्धव महाराज आणि हरिभक्तपरायण मुरली महाराज मुरारी उद्धव महाराज आहेत, त्यांचं नाव घेतलं, उद्धव महाराज या ठिकाणी आपल्या समवेत आहेत. खरं तर या दिंडीची प्रथा आपण पाहतोय, शांततामय वातावरणात या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आज आपण भिंगारमध्ये आगमन केल्यानंतर उद्याच्या एकादशीचा दिवस देखील आपल्या या भिंगारमध्ये त्यांचा मुक्काम आहे आणि उद्याचा मुक्काम झाल्यानंतर परवा दिवशी समस्त मराठा समाजाच्या वतीनं भारत सोडून सकाळी प्रवचन होऊन याची भिंगारमधून त्या ठिकाणी त्यांचे प्रस्थान पुढील मार्गस्थ होते आणि रोकडेश्वर मंदिराजवळ भलं मोठं रिंगण होऊन आपण सर्व त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करून त्यांना पुढील रवाना करतोय आपण. हे करत असताना संपूर्ण भिंगार शहराचं या ठिकाणी मोठ्या भक्तिभावानं स्वागत करत आहेत. या ठिकाणी आपल्या अहमदनगर शहराचे लाडके लोकप्रिय आमदार संग्राम भैया अरुण काका जगताप हे देखील आलेले आहेत. त्यांच्या हस्ते या ठिकाणी आता आरती आणि हरिभक्त परायण उद्धव महाराज यांचा सन्मान होणार आहे. तर या ठिकाणी आपण सर्व एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात त्याबद्दल सपकाळ परिवाराच्या वतीनं आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि या ठिकाणी आमदार साहेब आलेले आहेत. प्रथमतः आमदार साहेबांच्या हस्ते महाराजांचा आपण सन्मान करूया, त्यानंतर आरती होईल. या ठिकाणी आपण सर्वांनी चहा पाण्याचा, अल्पहाराचा, वेफर्स असतील, बिस्किट असतील, त्याचा आनंद घेतलेला आहे. साहेबांना काम भरपूर होतं, परंतु ते अर्धा अधुरा कार्यक्रम सोडून आपल्या या ठिकाणी स्वागतासाठी आलेले आहेत. या ठिकाणी आमदार साहेब आता दर्शन करून हरिभक्त परायण उद्धव महाराज यांचा सन्मान करतील. त्यानंतर आरती होईल आणि आरती झाल्यानंतर या कार्यक्रमाला आपण इथून रवाना करणार आहोत.